नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta's khandesh किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खास गंगाफळाची भाजी. हे भोपळ्याचा एक प्रकार असून चपाती, पुरणपोळी किंवा गरम गरम डाळ बाटीसोबत तर याची चव भन्नाट लागते. पितृपक्षातही ही भाजी खास केली जाते. तर चला अगदी घरगुती पद्धतीने झणझणीत खानदेशी अंदाजात गंगाफळाची स्वादिष्ट भाजी कशी करायची ते पाहूया. हे आहे अर्धा किलो काळ्या पाठीचं पिकलेलं गंगाफळ. काळ्या पाठीचं गंगाफळ चवीला खास लागतं आणि याची भाजी तर एकदम मस्तच होते. आता मी हे दोन भागात कापते, त्यापैकी एक भाग कापून दाखवला आहे. ह्या पद्धतीनं उरलेलं गंगाफळ सुद्धा आपण कापून घेऊ. सगळं गंगाफळ कापून झालं की ते पाण्यात टाका, नीट स्वच्छ धुवून घ्या. आता पातेलं गरम करायला ठेवलाय, त्यात 2 चमचे तेल टाकू. तेल किती टाकायचं ते आपल्या आवडीनं कमी जास्त करा. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाका. फोडणी तळतळली की त्यात 5-6 बारीक तिखट मिरच्या आणि काही फिक्या जाड मिरच्या टाकायच्या. मिरची किती तिखट आहे त्यानुसार घाला. मिरच्या छान परतल्या की लसणाची पेस्ट टाकायची. पितृपक्षात करत असाल तर लसूण कांदा टाळून फक्त आलं खिसून टाका. आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि कढीपत्त्याचे पानं टाकून मस्त परता. आता पाण्यात ठेवलेले गंगाफळाचे तुकडे एक एक करून पातेल्यात टाकते. पाण्यात ठेवण्याचं कारण म्हणजे ते नीट स्वच्छ धुवून घेता यावं आणि भाजी करताना मातीचा किंवा बियांचा कण उतरू नये. सगळे तुकडे टाकून झाल्यावर हलक्या हाताने मसाल्यात छान मिसळून घेते, म्हणजे प्रत्येक तुकड्यावर मसाल्याची चव बसते. आता गंगाफळाच्या भाजीत चवीनुसार मीठ टाकते. हलक्या हाताने पण नीट मिसळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या तुकड्यांना मीठ आणि मसाल्याची चव समान लागेल. एकदा नीट मिसळून झालं की झाकण ठेवून मध्यम आचेवर भाजी शिजायला ठेवते. भाजी शिजताना मध्ये मध्ये म्हणजेच 1-2 वेळा झाकण काढून भाजी हलवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे भाजी तळाला लागणार नाही आणि वरपासून खालपर्यंत सारखी सारखी शिजेल. अशा पद्धतीने भाजी हळूहळू शिजली की तिचा रंग, सुगंध आणि चव अगदी भारी लागते. भाजी शिजल्यावर तुम्ही ती मॅश करून घेऊ शकता. आता हे पूर्णपणे आपल्या आवडीवर अवलंबून आहे. काही जणांना गंगाफळाची भाजी अगदी मऊसर पेस्टसारखी आवडते, तर काहींना अर्धी मॅश केलेली, म्हणजे काही मऊ तुकडे आणि काही थोडेसे तुकड्यांसारखे राहतात. काहींना तर भाजी जसजशी शिजते तसतशी तुकड्यांसह खायला आवडते. त्यामुळे मॅश करायची की नाही किंवा किती प्रमाणात करायचं हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ठरवू शकता. आता भाजीवर भरपूर ताजी कोथिंबीर टाकते. छान मिसळून लगेच सर्विंग प्लेटमध्ये काढते. बघा, रंग, सुगंध आणि चव सगळं मस्त झाला. ही गरमागरम गंगाफळाची भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा वरण भातासोबत नक्की करून बघा. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत, तोपर्यंत नमस्कार.